डोंबिवली शहरानजीक असलेल्या लोढा हेवन परिसरात ज्यूस विक्रेता लघुशंका मिक्स करून पाजतोय ग्राहकांना ज्यूस. डोंबिवली शहराजवळ असलेल्या लोढा हेवन परिसरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात मुस्लिम समाजाचा ज्यूस विक्रेता लघुशंका करत असतानाचा व्हिडिओ सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या हाती लागला आहे. तो गेल्या अनेक वर्षांपासून मुस्लिम व्यावसायिक ज्यूसचा व्यवसाय करतो, पण नीच प्रवृत्तीचा मुस्लिम व्यावसायिकांनी मानवतेची हद्दपार केली. त्यांनी व्यवसाय जवळच असलेल्या गाड्याजवळ लघुशंका करतोय आणि तीच लघुशंका अनेक ग्राहकाला गेली अनेक वर्षापासून पाजतोय. यासंबंधी त्या हरामखोर आरोपीला मानपाडा पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याचे समजते. या ठिकाणी मनसे स्थानिक आमदार राजू पाटील यांचे छोटे बंधू विनोद पाटील यांनी अतिक्रमण विभागाचे जाधव यांना विचारणा करत येथून हे अतिक्रमण हटवा असा सज्जड दम दिला आहे. या घाणेरड्या प्रकाराने लोढा हेवन परिसरातील सकल हिंदू समाज विश्व हिंदू परिषदेच्या वतीने उद्या अकरा वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध सभा आयोजित केल्याचे समजते आहे. यासाठी संपूर्ण व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन उद्या बंदची हाक दिली आहे. सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.